न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीनं अकोल्यातील तालुका अध्यक्ष या नात्यानं धुमाळवाडी या परिसरामध्ये आदिवासी युवकांना जो काही इलेक्ट्रिक शॉक लागला, त्या शॉकमुळं जे काही तरुण अत्यंत अत्यवस्थेमध्ये आहेत त्यांना एक मदत व्हावी या हेतून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्वच कार्यकर्ते आज प्रत्येक दुकानामध्ये, प्रत्येक घरापर्यंत गेले आणि पुन्हा फुलाची पाकळी आज त्या कुटुंबांच्या स्वाधीन आम्ही करतोय. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही मदत करणार आहोतच आणि याही पुढे प्रत्येक गावामध्ये जाऊन ती मदत त्या रुग्णांपर्यंत पोहोचवेल याची आम्ही सर्व कार्यकर्ते जबाबदारी घेऊ. नुसते फोटोसाठी आणि मोठेपणासाठी नाही, तर प्रत्यक्ष मदत करण्याची आमची सर्व कार्यकर्त्याची तयारी असेल, भविष्यातही असेल आणि ती पूर्ण आम्ही करणार आहोत, त्यात कुठलीही शंका नाही.
आज धुमाळवाडीमध्ये जी काही घटना घडली, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. या घटनेमध्ये जे काही श्रमिक कुटुंबातले 3 जण अत्यवस्थ अवस्थेत आहेत, त्यातली दोघांची तर प्रकृती अत्यंत चिंताजनक. अशा परिस्थितीमध्ये महामंडळ जे काही आहे वीज वितरण कंपनी यांनी खरं तर पूर्णपणे लक्ष देऊन जे काही त्यांच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे पूर्णपणे नुकसान भरपाई त्यांना द्यायला पाहिजे होती. जो काही दवाखान्याचा पूर्ण खर्च आहे तो उचलायला पाहिजे होता. पण खरं पाहता या लोकांनी फक्त 3-3 हजार रुपये एक चेक देऊन यांच्या तोंडाला पानं पुसली आणि ते जे काही पेशंट आहेत अत्यंत खालाकीच्या अवस्थेत असताना, घरची परिस्थिती अत्यंत दुर्दैवी एकदम हालाकीची असताना कोणीही त्या ठिकाणी मदत करायला तयार नाही. अशा परिस्थितीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही थोडासा एक खारीचा वाटा म्हणून आज अकोल्यात प्रत्येक दुकानात दुकानात फिरून जो काही थोडासा निधी जमा करता येईल तो जमा केला आणि आमच्या ह्या गरीब कुटुंबाला आज आम्ही या ठिकाणी एक छोटीशी भेट म्हणून आज या ठिकाणी देतोय. नंतरही हे जे काही आमचं काम आहे एक श्रमिक चळवळीच्या वतीनं सातत्याने भविष्यात पण आम्ही जेवढं शक्य होईल तेवढी मदत आम्ही या कुटुंबांना नक्की करू.
धुमाळवाडीमध्ये वितरणाच्या गलथान कारभारामुळे ज्या आपल्या गरीब कुटुंबातील मुलांना शॉक लागून ॲक्सिडेंट झाला आणि प्रचंड मोठी हानी त्यांची झाली. अत्यंत गरीब कुटुंबातील, श्रमिक कुटुंबातील मुलं असून या मुलांना कुठल्याही प्रकारे मदत केली जात नाही. राजकीय लोक येतात, प्रचार करतात आणि निघून जातात. या महावितरण कंपनीने पूर्ण त्यांचा खर्च उचलला पाहिजे.
आणि त्यांना भरीव अशी मदत दिली पाहिजे. त्यासाठी आम्ही सातत्याने संघर्ष पुढे करतच राहणार आहोत. परंतु एक छोटीशी मदत म्हणून आम्ही आज अकोल्यामध्ये दुकानात दुकानात फिरून एक मदत गोळा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना आम्ही ही मदत देतोय. माझी सर्व तालुक्यातील जनतेला विनंती आहे की अशा दानशूर ज्या असतील त्या दानशूराने पुढे यावं आणि त्यांना भरभरून मदत करावी. आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने एक अल्पशी मदत गोळा करून, जनतेतून मदत गोळा करून त्यांना मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद. बोला बोला.
थांबा.
सर्वप्रथम सर्वांना लाल सलाम.
धुमाळवाडी येथे गरीब कुटुंबातील मुलांचा शॉक लागून 4 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला. अत्यंत गरीब कुटुंबातील मुलं, प्रचंड मोठी त्यांची हानी झाली. 50%च्या वर मुलं भाजली गेली. त्यांची अत्यंत बिकट परिस्थिती असताना या MSCBच्या गलथान कारभारामुळे गरिबाला सजा भोगावी लागते, त्यांना त्यांचं दुखणं काढावं लागतंय. या MSCBने त्यांना फक्त 3-3 हजार रुपयाचा चेक देऊन त्यांच्या तोंडावर पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. परंतु माझी मागणी आहे की या MSCBने त्यांना पूर्ण अशी भरीव मदत करावी आणि त्यांचा पूर्ण दवाखान्याचा खर्च उचलावा अशी मी MSCBकडे मागणी करतो. नाहीतर अन्यथा आम्ही या MSCBला टाळे ठोकण्यापर्यंत जाऊ, आम्ही आंदोलन करू. एक छोटासा प्रयत्न म्हणून आज आम्ही अकोल्यामध्ये दुकानात जाऊन जाऊन आम्ही पैसे गोळा केलेत, रुपया गोळा केला, गरिबांना कशी मदत होईल असा प्रयत्न आम्ही केला. आज ती मदत आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करतोय. परंतु माझा तालुक्यातील जनतेला आव्हान आहे की अनेकही दानशूर व्यक्ती असतील, त्या दानशूर व्यक्तींनी पुढे यावं आणि या गरीब कुटुंबांना, मध्ये कुटुंब, गावंडे कुटुंब आणि पथवे कुटुंब या कुटुंबांना मदत करावी अशी मी सर्व जनते.